श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणपती बाप्पाचा जन्मोत्सव म्हणजे माघी गणेश जयंती. बावीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी माघी गणेश जयंती आहे. या दिवशी आपण आपल्या मनात कोणतीही एक इच्छा ठेवून हे तीन कामे जर आपण केले तर आपले सर्व नवस पूर्ण होतील आणि हे काम कोणीही विसरायचं नाहीये. बावीस तारखेला म्हणजेच बावीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही तीन कामे करायची आहेत. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही अत्यंत विश्वासाने आणि श्रद्धेने ही तीन कामे करायची आहेत. मित्रांनो, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि ते विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक शुभ कार्याचा प्रारंभ त्यांची पूजा केल्यानेच होतो, अशी ही आपली हिंदू धर्माची प्रथा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीमध्ये माघी गणेश उत्सव साजरा करण्यात येईल. मित्रांनो, गणपती बाप्पा सर्व दुःख दूर करतात, सुखसुद्धा त्यांच्या भक्तांना ते प्रदान करतात आणि प्रत्येक इच्छा मनुष्याची, माणसाची ती पूर्ण करतात. मित्रांनो, मराठी वर्षातनं गणेश भगवानाचे तीन जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येतात. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. यापैकी एक आहे वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जन्म, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजे गणेश जयंती. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या जानेवारी महिन्यात श्री गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. गुरुवारी बा बावीस जानेवारीच्या दिवशी आपण माघी गणेश जयंती साजरी करू. तर या दिवशी आपण जमलं तर व्रत करावं, उपवास करावा.